करणारा चांगलं म्हणते ती का दुपारी 12 वाजता? तसं ही ब्रह्ममुहूर्तावर आपण दत्त महाराजांना स्नान घालायचं आहे, ही भान ठेवलं पाहिजे का नाही? ब्रह्मा विष्णू महेशांना स्नान घालायचं आहे. त्यामुळं आपल्याला अभिषेकची वेळ इथं अत्यंत महत्वाची आहे माऊली. गुरुवार पहाटे 4 वाजल्यापासून 6च्या आत अभिषेक झालं पाहिजे. जेवढं ब्रह्ममुहूर्तावर करशील तेवढं तुमच्या घरात सुख समाधान शांतीनं महाराज वावरतील. बरोबर आहे का नाही? तुमच्या हातात आहे. लेट झालं तर त्या अभिषेकचा उपयोग होणार नाही. त्यामुळे तुमच्या तुम्ही काळजी घ्या. आठवड्यातनं एकच दिवस अभिषेक घालायचा आहे गुरुवारी. काय अडचण आहे का? 20 ते 25 रुपये खर्च येईल, ह्याच्यापेक्षा घरात काय नाही. ती बी खर्च म्हणता येत नाही, पोटात खाता आहे. खर्च आहे का काय? शून्य बजेट आहे. ठीक आहे. आता महाराज आपल्या घरात आलं म्हटलं की ही जी आत्मा असतो ही शरीरातच यावं अशी इच्छा आहे काय? जरा बोला की घरातच असतो, आपल्याला माऊली दिसत नसतो. महाराजांचं आगमन झालं की एका मिनिटात बाहेर जातो आणि बाहेर गेल्यावर कितीतरी वर्ष राहिलेलं कुळ गप बसेल का? ते 10 पट्टीनं त्रास द्यायला बघतं. त्यावेळी घाबरून जाऊन चालणार नाही. त्यावेळी त्यातनं बाहेर लवकरात लवकर पडायची इच्छा आहे का? हा, तर कुटुंब पाळणार आहे त्यांनी आता वैयक्तिक स्वतःपुरतं स्वतः कुणाला करायचं आहे त्यांनी हात वर करा. शारीरिक व्याधी आणि हे वैयक्तिक पाळावं लागेल. ठीक आहे. स्वतःपुरतं करायचं असेल तर अभिषेक तुम्ही बघितलाय घालायचा नाही. स्वतःपुरतं तुम्हाला हा मार्ग आहे आता फक्त साधा, तुम्ही आजचीला तिथं वैयक्तिक करू शकता. आणि कुटुंबातल्या बी सगळ्या लोकांना लवकरात लवकर फरक पाहिजे असेल तरी बी आपल्या कुटुंबाला मार्ग सांगणं गरजेचं आहे. तर आपण काय करायचं आहे, ताट घ्या एक, ताटात अगरबत्ती एक लावा, दोन लावा, अगरबत्त्या लांब ठेवा. धुराची अलर्जी सुद्धा काही लोकांना होते, आता केमिकलचं अगरबत्ती असते त्यामुळे धुराची अलर्जी होत्या, लांब ठेवा. आणि आपण भाव काय ठेवायचा, दत्त महाराज माझ्या समोर आहे आणि मी त्यांच्या समोर आहे, ही भाव ठेवा. म्हणजे लक्ष इकडे तिकडे जाणार नाही. आणि नामस्मरण माऊली तीन आहे ते आपल्याला कुठलं जे योग्य जमल ती करा. चुकीचं म्हणण्यापेक्षा थोडं साधं म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण चुकीचं नामस्मरण करून देवाला ते प्राप्त होत नाही. तर पहिलं नामस्मरण आहे दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बरोबर आहे का? हे म्हणत म्हणतच काय काय लोक काय म्हणतात, ते दिगंबरा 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 म्हणत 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 दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, ती दिगंबराचं नामस्मरण दत्त महाराजांना पोचत नाही. ती जर तसं होत असेल आपल्याकडं तर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त येईल का म्हणाय सलग, ह्यात काय अडचण? श्री गुरुदेव दत्त. आता एखाद्या आजीला नाही झालं तर तिनं नुसतं दत्त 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 म्हणलं तरी सुद्धा चालेल. आता ह्याच्यापेक्षा सोपं आहे का सांगा? ही एवढी ऑर्डर पाळावी लागते देवांची, सुलभ सुलभ मार्ग म्हणजे. पण 2 अगरबत्त्या लावल्यापासून संपेपर्यंत आपल्याला नामस्मरण करावंच लागेल. जर तुमच्या कुटुंबात त्रास जास्त असेल तर तुमच्या घरातल्यांना पाया पडून नामस्मरणाला बसवायचं काम मात्र तुम्ही करावं लागेल. आता आम्ही महाराजांच्या दबावामुळे तुम्हाला एवढं पाया पडून सांगतोय की बाबा बोला, सांगा, उत्तर द्या. तसं तुमच्या घरात बी तुम्हाला पाया पडायची वेळ येणार आहे. या गोष्टी लक्षात घ्या. पाया पडून त्यांना नामस्मरणाला बसवा. का तर अगरबत्त्या मात्र 2 लावल्यापासून संपेपर्यंत करावंच लागेल नामस्मरण. लक्षात आलं का? अगरबत्तीकडे रागानं बघून काय उपयोग होणार आणि शिव्या देऊन काय चालणार का? तर अगरबत्तीचा माऊली महत्व एवढा आहे की का तर पवित्र देहानं आपण नामस्मरण ज्यावेळी करतो, मांसाहार केला आणि पवित्र देह अपवित्र होतो का नाही मांसाहार खाल्ल्यावर, दारू पिल्यावर? तर 10 नंबर जर मोबाईलचं व्यवस्थित लावलं तर फोन भारतात लागतो का नाही? आणि 2 नंबर चुकीचं लावला तर कुठे लागेल काय? शेजारी बसलेल्या माणसाला सुद्धा लागत. त्याला बोलून तुम्ही इथं बोलशील पण शेजारला फोन लागणार नाही. तसं आपल्या जीवनातलं माऊली सात्विक वृत्ती नसल्यामुळं, मांसाहार मद्यपान असल्यामुळं आपलं आणि देवाचं कॉन्टॅक्ट होत. मस्त नामस्मरण करताय, खायचं संध्याकाळी नामस्मरण करायचं, दिवसभर रातभर त्या खाण्याला पिण्याला आणि नामस्मरणाला अर्थ नाही. त्यांना जी खाणे आणि पिण्याची ओढ आहे त्यांनी आपलं प्रपंच चांगला केला तरी हरकत नाही. वेस्ट मग देवाला वेळ घालवत काय बसू नका, प्रपंच चांगला करा, चालतंय, काय पुढचं असेल ते नशिबाचं बहुमान. पण ज्यांना खरोखर पाहिजे, ज्यावेळी आपण पवित्र देहानं माऊली नामस्मरण करतो त्यावेळी सगळं नामस्मरण दत्त महाराजांच्या सानिध्यात जातं, चरणापाशी. आणि ज्यावेळी तुम्ही ही अगरबत्ती लावून करता त्यावेळी ही अगरबत्तीचं जी भस्म होतंय त्या भस्मात बी दिव्य शक्ती प्राप्त होते. त्या दिव्य शक्तीचं आपण शारीरिक व्याधीसाठी औषध करायला काय हरकत आहे का? आणि मानसिक त्रास तुम्हाला ही जी अगरबत्तीचं भस्म आहे त्याचा वापर काय करायचा आहे? शारीरिक व्याधी आता इथं 50% कमी येईल, राहिलेली 50% घरात जाऊन नामस्मरण करायचं जमणार का? हा, ती नामस्मरण केल्यानंतर जी भस्म होतंय ती भस्म आपण काय करायचं आहे? आपल्या औषधासाठी वापरायचं आहे. नामस्मरण म्हणजे इंजेक्शन म्हणायला हरकत नाही आपल्या भाषेत. आणि गोळीचं काम मात्र तीर्थ करतंय. का तर ही पाणी घ्या तुमच्या तुम्ही घरात, एवढंच भस्म घ्या, मिसळा आणि देवाला तुमच्या तुम्ही पवित्र देहानं नामस्मरण केल्यामुळं माऊली तुम्ही मागायचा अधिकारी होता देवाला. फक्त देवाला विनंती करा, देवा माझी शारीरिक व्याधी तुम्ही असता तर मानसिक त्रास मोठ्यात मोठ्या प्रमाणात कमी यायसाठी तुमच्या आशीर्वादाची शक्ती द्या, ही विनंती करा. तीर्थाला तुमच्या तुम्ही नमस्कार करा आणि तीर्थ प्या. काय अवघड आहे का? का तर पवित्र येणं केल्यामुळे ही जर तुम्ही तीर्थ प्याला सकाळी नामस्मरण करून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला शारीरिक त्रास होणार.
कुठलीही गोळी खायची सुद्धा गरज पडणार नाही. आणि संध्याकाळी का तर ही 12 तास संरक्षण करतंय. पुन्हा संध्याकाळी 2 उदबत्त्या लावा आणि 2 उदबत्त्या लावून संपेपर्यंत नामस्मरण करा, पुन्हा तीर्थ प्या. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला त्रास होणार नाही. मात्र नामस्मरण सकाळ संध्याकाळ करावं लागत. तीर्थ भस्म जास्त झालं तर डबीत ठेवा, आपण केलेलं भस्म दुसऱ्याला वाटत बसू नका. जास्त झालं कुणाला त्रास होत असेल तुमचं थांबल्यावर की दुनियादारी बघू दे करून, नाही थांबलं तर त्याला पुन्हा सगळं केल्यावर बाबा माझ्या लाईनीला बसायचं असेल तर बस, असं करून सुद्धा तुम्ही कुटुंब एकटं केलं तरी सुद्धा मार्गात आणू शकता. आणि ज्यांच्या कुटुंबात अभिषेक पाहिजे त्यांनी मात्र नामस्मरण तुम्हाला वाढवावंच लागेल सगळ्या कुटुंबाला सांगून. का तर नामस्मरण तुमच्या ज्या कुटुंबात अभिषेक चालू असतील ते नामस्मरण वाढलं तर माऊलीची शक्ती बाहेर जाते, आत्मा असुरी शक्तीचा, ते नामस्मरणाचं वलय निर्माण होत असतं. आता बघितलंय नामस्मरण वाढल्यावर हे बोंबलत होती का नाही शक्त्या. तसंही अगरबत्तीचा धूर आहे की 2 उदबत्त्या लावल्या त्या मर्यादित, पुढा लावला की 100चा धूर वाढणार का नाही? तसं नामस्मरणाचं ह्या धुरासारखं वलय निर्माण होतं माऊली, हे आपल्याला दिसत नसतंय. ती वलय वाढतं, दिव्य प्रकाश होतो आणि तो प्रकाश जेवढा वाढल तेवढी शक्ती लांब जाईल आणि जेवढी शक्ती लांब जाईल तेवढं तुमच्या घरात सुख समाधान शांती यायला सुरुवात होईल. कुणाच्या हातात आहे सांगा ताई, जरा बोला की. तुमच्या तुम्ही किती ब्रेक हँड ब्रेक लावून गाडी न्यायची का 100च्या स्पीडने न्यायची का 10च्या, हे तुमच्या तुम्ही ठरवायचं आहे. तिथं आम्ही काय बघायला येणार. आणि दररोज घरात नामस्मरण झालं पाहिजे ह्या गोष्टी मात्र. जर तुम्ही थांबला तर ती शक्ती वाट बघत्या तुमच्यात येतोय कधी मी, आणि तुम्ही थांबताय कधी, त्यावेळी वाचवायला कोणी येणार नाही. हा हा आता हे अभिषेक चालू झाले की येणारे प्रॉब्लेम 1 2 3 आहे ते मात्र लक्षात घ्या. आज अनेक कुटुंबात अनेक माता भगिनी असते त्या, आपल्यात अभिषेक चालू झाला आणि एखाद्या माता भगिनीला जर अडचण आली तर आपण अभिषेक थांबवतो, तर इथं थांबवायची गरज नाही. ज्या माता भगिनीला अडचण येईल तिने फक्त बाजूला जाऊ देते, बाकी सगळ्या कुटुंबाने अभिषेक घालायला हरकत नाही. विषय संपला का इथं? त्या माऊलीने नामस्मरण करा, तीर्थ भस्म पाण्यात टाकून प्यायचं नाही ही महाराजांनी तुम्हाला माता भगिनीला सांगितलंय. जर तुम्हाला शारीरिक त्रास असला तर न तीर्थ घेता तुम्ही नामस्मरण करा, फक्त महाराजांना हात जोडून विनंती करा, तुमचा त्रास महाराज थांबवतील, एवढी गॅरंटी महाराज घेतील. ठीक आहे. आता ही माता भगिनीच झालं. आता दुसरा एक प्रॉब्लेम असा असतो की आपल्या घरात अभिषेक चालू झाला की भावकीतलं सुतक येतं का नाही? सुतक 12 दिवस पाळतो. सुतकाचा आणि देवाचा कुठलाही संबंध नाही. भावकीत जावा, काम करा, मदत करा, जेवण द्या, तिथं जावा, पण आपल्या घरातला अभिषेक आणि नामस्मरण थांबवू नका. थांबलं तर ती शक्ती वाट बघत्या, त्यावेळी वाचवायला भावकी येणार नाही. तिथं जावा, काम करा, मदत केल्यावरती काय म्हणतील का? आपल्या आपल्या घरात जर घराला घर लागून असला हळू आवाजात नामस्मरण करा, लोकलज्जा म्हणून काय लाजायची गरज नाही, कोण कुणाचं घर चालवत नसतं. ठीक आहे, फक्त भावकीचं सामाजिक कार्य असेल ते करायला हरकत नाही, पण आपल्या घरातला अभिषेक आणि नामस्मरण बंद करू नका. सुतक आई मेली तर पोरगा उपाशी राहतो का 24 तास? आणि मुलगा मेला म्हणून कुठली आई 24 तास उपाशी राहते दाखवा मला. मग देवच तेवढं 13 दिवस आणि 14 दिवस ठेवता, राहते लगेच शक्त्या दमवायची तुम्हाला. त्या गोष्टीचा आपण विचार करा, देव आलं पाहिजे, बाकीचं काय नाही. ठीक आहे. आता त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरात 3 वर्षातनं द्यायचं आहे, वर्षाला द्यायचं आहे का नाही पद्धत समाजात भावकीत आहे का नाही? हा, तर ते भावकीच्या विरोधात जाऊ नका. त्यांची बाबा बकडाला पैसे, त्या मेंढीला पैसे, वर्गणी मागायला आले तर किती आहे बाबा वर्गणी? 500 रुपये. तुम्ही कुठलं तांदूळ घ्यायचं आहे तर अमक्या अमक्या कॉलेजचं, त्याला 700 रुपयेचं तांदूळ नेऊन द्या. भावकी नावं ठेवल का की तुमच्या तुम्ही खावा बाबांनो, आमच्यातलं उपास आहे. संपला का विषय? बोकडाला म्हणून पैसे देऊन सुद्धा दोषी हो नका, ही गुरुचरित्र सांगते. रत्नाईचं चुकून हत्या झाल्या तर 12 वर्ष कुष्ठरोग भोगावा लागलाय. बोकडाला म्हणून पैसे दिले तरी तुम्ही पापी होणार हायसा. म्हणून तांदूळ द्या, तांदूळ पोटात जाते ती काय तुमचा विषय बोकडाचा नाही. ठीक आहे, तांदूळ गेलं तर जाऊ द्या, अन्न आहे ते, आपल्याला काय अडचण नाही. ठीक आहे, आपल्या घरातच जर ती प्रथा असेल, आहेत का नाही, 3 वर्षातनं 2 वर्षातनं वर्षाला, तर त्या जागेला शाकाहारी अन्नदान करा, कुठलंही पंचपक्वान करा. 5च्या जागेला 50 माणसं बोलवा. अन्नदानासारखं जगात पवित्र कार्य कुठलंही नाही. आणि ती नैवेद्य त्या देवाला तुमच्या कुठला असेल त्याला न्या, गोड नैवेद्य दाखवा आणि डोकं टिकून तिथनं विनंती करा, डोकं टिकून देवा आम्ही दत्त महाराजांचा मार्ग करतो, हे नैवेद्य गोड मानून घ्या. आणि एवढं डोकं टिकून नमस्कार करून या. इथं आल्यानंतर घरात तुमच्या जर शक्तीनं सांगितलं की तू दिलं नाही म्हणून तुला छळतोय, तर सांगायला फक्त एक माणूस इथं मोराळा पाठवा आणि त्या देव कुठला आहे त्या देवाची व्यवस्था महाराज बघतील आणि तुमच्या वतीनं आम्ही तिथं उभा राहू. पण देवाच्या नावावर कापा कापीतलं प्रकार करू नका. कुठलाही देव मांसाहार मागत नाही, या गोष्टी लक्षात घ्या. तरी बी एखाद्या घरात गेलं की मग म्हातारा एखादा असतोय वयस्कर, तो म्हणतोय की तू काय बी सांगायला लागलास की नाही दिलं की तुझं पान उलटं लागतंय. पुन्हा आणि विचार बदलते ती का नाही? आता या घरातल्या कर्त्या माणसाचं काय करायचं? तर त्याला बी एक शेवटचा उपाय आहे, 99% शाकाहारी अन्न करा, अन्नदान करा. त्यातनं जर लय राहिलंच असा अर्धान माणूस असेल तर जी द्यायचं आहे ती वाट असू द्या, कोंबडा असू द्या, बोकड, ती न्या, त्या देवाच्या दारात सोडा आणि देवाला सांगा तुला द्यायचं होतं ती दिलंय बाबा, पाहिजे तवा खा. म्हणलाय का पट्ट्या कोण?
राहिल्याला घरला घेऊन पाहुणं पै सगळं बागवत असा. कशाला देव आपल्याला सुख ठेवतील सांगा बरं? दुसऱ्या प्राण्याला मारून आपल्या मुलग्याला सुख लागू दे, आहे का कुठल्या शास्त्रात? त्याचा जरा विचार करा, आपण किती भानातनं गेलोय हे बी आपण गोष्टी विचार करायला पाहिजे. त्या दुसऱ्याला मारून आपल्याला सुख कधीही मिळणार ते सोडा, त्याला मरू द्या, त्याचा मृत्यू असेल तेव्हा देव बघतील. तुम्ही कापल्याला नाही सोडून दिलं त्या म्हाताऱ्याला म्हणायचं तू तिची काळजी करू नकोस, गप आपला बस बाबा म्हणायचं, संपलं. देव खातोय म्हणायचं, तू टेन्शन घेऊ नको, विषय संपला. ठीक आहे. अजून एक विषय राहिला की आपल्या घरात मृत्यू होतो, जाणार आहेत सगळे, आम्ही तुम्ही कोण राहणार आहे का? समजा आपल्या घरातला एखादा भक्त जर अचानक वयस्कर आहे, वारला, तर त्या वारल्यानंतर मात्र 3 दिवस आपल्याला माती उस्तर माऊली काय करता येत नाही. ही व्यवहारिक रीत आहे, ही मला बी समजतंय, देवांना बी समजतंय. पण चौथ्या दिवशी जर बेलधडक गुरुवार आला तर दैवयोगानं गुरुवार आला तर त्या दिवशी अभिषेक करायला हरकत नाही. का तर आपल्याला अभिषेक केला की कोण येतंय? दत्त महाराज. दत्त महाराज आल्यानंतर त्यावेळी मात्र आपण प्रपंचातलं काही मागू नका. आपण फक्त एक विनंती दत्त महाराजांना डोकं टेकून करायची, तेव्हा आपल्या गेलेल्या भक्तांना उच्च कोटीतली गती प्राप्त करून द्या. नावं ठेवल का कोण? भाव चांगलं ठेवा. जग काय म्हणतं याला कधी बघत बसायचं नाही. देव काय आपलं भाव काय, बस झालं. जगाला बघून गेलं की मग आपण मेलो, त्यात काय सुख लागणार नाही. फक्त देवाकडे आणि आपल्याकडे बघून भक्ती मार्ग करायचा. ठीक आहे, आता संपला विषय. आता काय लोकांना हे शक्तीचा त्रास असते, ते काय पितराचं म्हणलं मगाशी सांगितलं अशा पद्धती. आणि एक ओढून ताणून बी आपण घेतो या. तो त्रास कुठला की अडचणीत सापडलो की लगेच देव आठवतो, देवा अमकं अमकं ह्यातनं काढ, मी तुला अमकं अमकं करतो. नवसं बोलता का? जरा बोला. हा, त्यावेळी देव दिसतोय, नवस मोठ्याच्या मोठं बोलायचं काम मोठं असतं या. बर, तेव्हा तुमचा देव कुठला, मी मगाशीच सांगितलंय, सगळं देव कार्य करते ती, देव कार्य करत नाही असं नाही. तो बिचारा देव येऊन तुम्हाला अडचणीतनं काढतो बी बाहेर, आणि काढल्यानंतर तुमचं काम केल्यानंतर 4 दिवस गेलं की तुम्ही म्हणता निघलो का नाही पट्ट्या बाहेर, ते देव गेला तिकडंच. तुम्हाला वाटतंय काय मीच ह्या संकटातनं निघलो, आणि ते नवस चुकून आपलं राहिलेलं असतं. आणि त्यामुळं ते देव तुम्हाला मागायला आलता घरात, तुम्ही स्वतःहून बोलता, आणि न दिल्यामुळं त्या देवाचं जी कोप होती ती त्या कोपामुळं माऊली आपल्या मुलाबाळांच्या लग्नात व्यत्यय येत असते. ती होणारं काम सुद्धा बऱ्याच दिवस पेंडिंग पडतं, लवकर काम सुद्धा होत नाही. ह्याला शक्त्या म्हणून सुद्धा चालणार नाही. हे नवसाचा सुद्धा त्रास होती ती लोकांना. त्यामुळं नवस बोलायचं असेल तर मला विरोध नाही, पण आपण बोलायचं असेल तर एक डायरी ठेवा इथनं पुढं, नवस कुठलं देव कुठला, आणि त्याला केल्यानंतर टिकमार्क करून फेडायला हरकत नाही. आता नवस आहे कुणी कुणाला सांगितलंय संतोषने त्याने हात वर करा.
त्या सांगितलंय का नवस कुणाचा आहे? हात वर करा. ठीक आहे. आता बोललेलं असतंय आई, आणि आई निघून गेली आणि पोरांच्या बोकांडे बसलेलं असतंय, तर त्याला बी पर्याय कुठे जगात नाही, पण महाराजांच्या कृपेने ठेवला आहे. तर ते पर्याय आम्ही सगळ्या देवांना समान मानतोय. कुठला देव वेगळा असं नाही, सगळं देव आपलंच आहे. ती जसं दत्त महाराज तसंच तुमचं बी देव आहे, ती कुळदेवता कुलस्वामी. तर जे तुमचा देव असेल कुळस्वामी, समजा ज्योतिबा असू द्या, भैरोबा असू द्या, बिरोबा असू द्या, कुठला असेल, त्यांची मूर्ती असते का नाही आपल्या घरात? त्या मूर्तीला सुद्धा आपण जसं दत्त महाराजांना पंचामृताचा अभिषेक तसा त्यांचा वार, जे रविवार सोमवार कुठला असेल त्या दिवशी अभिषेक घालायचा. आता ज्योतिबाच असेल तर ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणता का नाही, तसं म्हणत 108 चमचे पंचामृत घालायचं आहे. जसं दत्त महाराजांना तसंच त्यांना सुद्धा करायचं आहे. त्यांचं जी काय त्या गुलाल असतो ज्योतिबाला, ते गुलाल लावायचा आहे, महाराजांना अष्टगंध. आणि ते सगळं मूर्ती स्वच्छ धुवून तांदूळ ठेवून तांदळावर मूर्ती ठेवा, गुलाल लावा आणि त्या देवाला मात्र सगळ्यांनी नमस्कार. त्यांच्या वारी रविवार असतो, सोमवार असतो कुणाचा, ते विनंती करायची, देवा आम्ही चुकलोय, नवस काय असेल ते आम्ही फेडायची तयारी ठेवतो, आमच्या कुटुंबात ते नवस तुम्ही दाखवा. जमल का म्हणायला ज्यांचा असेल त्यांनी? का तर देव अभिषेक घातल्यामुळे शांत होत असते ते, आणि जे कोप असतो तो कोप कमी होतो, आणि तो कोप कमी झाल्यानंतर तुमच्या जर सात्विक एखादा माणूस असेल तर त्याच्या स्वप्नात येऊन ती दाखवते ती, भले ती एवढा एवढा घोडा असू दे, एखादा पोशाख असू दे, काय असेल ती दाखवते ती. ती जर तुम्हाला दिसलं आज गाठलं आणि उद्याच्याला दिसलं, ही ग्राह्य समजत राहू नका, बोलून 20-20 वर्ष झालेली असते ती. त्यामुळे 10, 15, 20 अभिषेक झाल्यावर तुम्हाला दाखवलं तर तुमच्या तुम्ही ती नवस तिकडे फेडायचं आहे, इकडे यायची गरज नाही. जर समजा ते बी गाठल्यावर आठवलं नाही तर कमीत कमी 40-50 अभिषेक झाल्यानंतर morale जर तुम्हाला यूट्यूबला कॉन्टॅक्ट कुणाचा असेल, अपॉइंटमेंट घेऊन भक्तिमार्ग व्यवस्थित करत असला तर तो फोटो करणाऱ्याचा आणि देव कुठला ही morale पाठवा. संतोच्या सवडीनं इथं बघितलं जातं, तो तुम्हाला नवेच सांगितलं जातं, ती नवस तुमच्या तुम्ही तिकडच्या देवाला तुमच्या फेडायचा आहे, इकडे यायची सुद्धा गरज नाही. पण 40 ते 50 अभिषेक व्हावंच लागतील तर फोटो पाठवा, आज केला आणि उद्या पाठवला असं होणार नाही. ठीक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, निदान भक्तिमार्ग करा न करा हा भाग वेगळा आहे तुमचा प्रश्न. आम्हाला देवाने सांगितले सुलभ मार्ग दाखवलाय, पण निदान इथनं पुढं मांत्रिक तांत्रिकाच्या तर नादाला लागून ह्यासाठी आम्ही ही शक्त्याच घरात यावं ते असे कुणाची इच्छा आहे का? नाही ना. तर ह्या घरात आपल्या आहेत का की ओळखायचं आहे का? ज्यांच्या घरात संचार नसेल त्यांनी आपल्या घरात अतृप्त आत्मा ओळखायचा आहे का? तर इथनं गेल्यानंतर माऊली आपण कॅलेंडर नवीन वर्षाचं आहेच आपल्या घरात, का विकत घेऊ नका. गेल्या गेल्या जाऊन अभ्यास करा, आपल्या परिवारावर लक्ष ठेवा आणि जरा हालचालीवर लक्ष ठेवा, घरातल्या कुटुंबाच्या माणसावर. गेल्यावर एक गोल करायचा, पौर्णिमेचा आदला दिवस पौर्णिमा आणि पौर्णिमेचा दुसरा दिवस, त्याच टाइममध्ये अमावस्याचा आदला दिवस अमावस्या आणि अमावस्याचा दुसरा दिवस, म्हणजे पौर्णिमेच्या पिरियडमध्ये 3 ते 4 दिवस आणि अमावस्येच्या पिरियडमध्ये 3 ते 4 दिवस आपल्याच कुटुंबात लक्ष ठेवून जरा बारकाईने बघा. सगळीजण ज्ञानी असेल त्यांनी तर बघा, किरकोळ कारणावरनं आपल्या घरात टोकाचं वादविवाद होतात का पौर्णिमा अमावस्याला? किरकोळ कारणावरनं टोकाचं वादविवाद होतात का? शारीरिक व्याधी एखाद्याला होती का? पौर्णिमा अमावस्या दवाखाना पाठीमागे लागतो का? मुलं जर अगदी हुशार असतील तर पौर्णिमा अमावस्याला सुंद होती ती का? शाळेत जात नाही ती का? अभ्यास करत नाहीत का? शेतकरी जर कुटुंबात असला तर जनावरं पौर्णिमा अमावस्याला आजारी पडतात का? मरते ती का? ह्या गोष्टी बघा. व्यवसाय असला तर पौर्णिमेला अमावस्याला किती कॅश येतो, रोजचा किती असतो, किती नुकसान होतं, किती फायदा होतो, ह्याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करायला व्यवसायात असला तरी हरकत नाही. एक पौर्णिमा एक अमावस्या गृहीत धरू नका. काय लोकांना पौर्णिमेला त्रास होतो, काय लोकांना अमावस्याला त्रास होतो, काय काय लोक सुंद बसते ती पौर्णिमेला अमावस्या. आणि प्रत्येक काय लोकांचं रिपोर्ट नॉर्मल जर दवाखान्यात येत असतील 100 रिपोर्ट, आणि जर ही पौर्णिमा अमावस्याला त्रास होत असेल तर 100% आपल्या घरात ही अतृप्त आत्मा आहे म्हणायला हरकत नाही. आणि ह्याला भक्ती मार्गाशिवाय जगात कुठलाही पर्याय नाही. शेवट आज नाही उद्या मग करायचं, जिवंत असताना करायचं का गेल्यावर खर्चाने करायचं, ही ज्याचा त्याचा संबंध आहे. तर काय मला सक्ती करायची आवश्यकता नाही.